Shahuwadi तालुक्याच्या उत्तर व शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील जवळपास 10 ते 15 गावे व वाड्या वस्त्यांसाठी बाजारपेठेचे प्रमुख केंद्र म्हणून आरळा या गावची ओळख आहे. दर शनिवारी या गावचा आठवडी बाजार भरतो. हा बाजार जरी गावच्या पेठेत भरत असला तरी येथील वडाचा नाका हे या बाजारपेठेतील मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे येथे प्रचंड गर्दी होते. या चौकातून शित्तूर वारुणला जाणारा पुलापर्यंतचा रस्ता हा रुंदीला अत्यंत तोकडा आहे. या रस्त्यासंदर्भात कोर्टात केस सुरू असल्याने गेल्या 4 वर्षांपासून या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. अशा अवस्थेत देखील या रस्त्यावर वाहनांची प्रचंड वर्दळ असते. बाजारा दिवशी या रस्त्याच्या दुतर्फा मासे विक्रेते बसतात. ST, travels किंवा अवजड वाहने जेव्हा या रस्त्यातून पास होत असतात, अशावेळी येथे वाहतुकीची मोठी कोंडी होते. ग्राहकांसह वाहनधारकांना यातून आपल्या गाड्या बाहेर काढताना प्रचंड कसरत करावी लागते. कधीकधी वाहनधारकांच्या गाड्या एकमेकांना घासल्यामुळे किंवा धक्का लागल्याने अनेकदा वादाचे प्रसंगही उद्भवले जातात. दर आठवड्याला बाजारा दिवशी होत असलेल्या या रस्त्यावरील वाहतुकीच्या कोंडीमुळे परिसरातील वाहन चालक व नागरिक हैराण झाले आहेत. वाहतुकीच्या सुरक्षेसाठी संबंधित यंत्रणेने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे.